जेव्हा मनुष्याचा जन्म होतो तर तेव्हा खाली हात घेऊन येतो, मुठ्ठी खोलून असतं. सॉरी, मुठ्ठी बंद करून येतो. मग सांगतो मी तुम्हाला. जेव्हा मनुष्य कोणताही शिशु जन्माला येतो तर ही मुठ्ठी अशी बनवून असते, अशी मूठ बांधून येतो. म्हणून म्हटलं का मुठ्ठी बांध के आया था, मुट्ठी खोल के जाना है. सिकंदर होऊन गेला मोठा राजा. मी सर्व जग जिंकणार या इच्छेनं त्याची जी भावना होती, मी हे सर्व जग जिंकून जाईल. पण शेवटी मानव आहे तो जन्माला आला होता, मुठ्ठी बांधून आला होता. पण ज्यावेळेस सर्व जग जिंकण्याची जेव्हा अभिलाषा निर्माण झाली दादा, तर त्यावेळेस जग जिंकणं तर दूर, त्याला अर्ध्यावरच त्याचा डाव मोडून टाकावा लागला. अर्ध्यावर समुद्र किनारी यानं जात असताना बिमार पडला. बिमार पडल्यानंतर घरी गेला. घरी जात नाही तर त्याचा मृत्यू झाला. तर मृत्यू झाला तर मृत्यूच्या अगोदर सिकंदरने सांगून ठेवलं होतं का जेव्हा मला तिरडीवर बांधाल तुम्ही त्यावेळेस माझे हात खुले ठेवायचे, पूर्ण शरीर झाकून ठेवायचे, पण हात खुले ठेवा, असं तो मराच्या अगोदर सांगून गेला होता. मग सांगितल्याप्रमाणे त्याच्या तिरडीवर त्याला ठेवलं, त्याचा जनाजा निघाला आणि मयत जेव्हा चालू आहे तर त्याचे दोन्ही हात खाली होते असे. त्याने कशासाठी हात ठेवले असेल खाली? कशासाठी ठेवले असेल? त्याचा उद्देश होता, आपण जाऊ, जावं तर सर्वांना लागतं, पण काहीतरी शीख देऊन जाऊ आपण. तर मी सर्व जग जिंकण्याची अभिलाषा केली होती का मी सर्व जग जिंकणार, पण जेव्हा माझा मृत्यू होईल ना, पण त्यावेळेस मी रिकाम्या हाताने जाईल हे लोकांना कळलं पाहिजे का माझ्याजवळ एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, एवढं इस्टेट आहे, एवढं राज्य आहे, पण सिकंदर मुट्ठी बांध के आया था, अरे जा रहा है तो मुट्ठी खोल के जा रहा है. हा, मुठ्ठी खोलून का तुम्हाला आम्हाला शीख आहे का बाबा रे, मुठ्ठी बांधून तर येतो. मनुष्य मुठ्ठी बांधून येतो. ज्यावेळेस मुलगा जन्माला येतो, मला सांगा त्या मुठीमध्ये काय असते? तशी मुठ बांधत नाही माणूस, बांधतं का? तशी मुठ्ठी बांधत नाही, काहीतरी त्यामध्ये असल्याशिवाय मूठ बांधत नाही आणि काहीतरी देऊन गेल्याशिवाय मूठ खोलत नाही, काहीतरी देऊन गेल्याशिवाय मूठ खोलत नाही. म्हणून सिकंदर ज्यावेळेस आला होता ना, आपणही येतो पण मुठ्ठी बांधून आला होता, काहीतरी घेऊन आला होता. काय घेऊन येतो मनुष्य? हा, मनुष्य काय घेऊन येतो तिथून? अरे मनुष्य माणसाचे पूर्वजन्माचे कर्म घेऊन येतो मुठीमध्ये. केले कर्म झाले तेची भोगाले.
झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले. उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
जय हो.
केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले असे किती. जे कर्म कराल तेच भोगाला. म्हणून मनुष्य जन्माला येतो ना, मुठ्ठी बांधून येतो. काय घेऊन येतो? आपले केलेले मागच्या जन्माचे कर्म घेऊन येतो आणि त्या कर्माच्या आधारावर तुम्हाला आपला देह प्राप्त होतो. म्हणून केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. किती आले, किती गेले, नाही का? आतापर्यंत किती राजे झाले, नाही का? किती गेले सर. आया है सो जाएंगे, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ी चले, एक बंधे जंजीर. जो येतो तो जाणार, इथं कोणी राहायला वास्तव्याला आले नाही, नाही का? पण येतो कर्म घेऊन, जातो आपलं कर्म घेऊनच जातो.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. जय हो. अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया, आप ही जाकर जंगल सोया, आप ही जाकर जंगल सोया. अपने खातिर अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया, आप ही जाकर जंगल सोया. हाँ, अपने खातिर महल बनाया, हाड़ जले जैसे लकड़ी की मूड़ी, बाल जले जैसे घास की पूली। हाड़ जले जैसे लकड़ी की मूड़ी, बाल जले जैसे घास की पूली। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। पिंजरा खाली, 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 पिंजरा खाली।
तू लाख हिफाजत करले, तू लाख करले रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली. तू लाख हिफाजत करले, कितीही हिफाजत करा, नाही का, कितीही करा, रखवाली किती करा त्याची, पण उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. हा पिंजरा जो आहे ना, खाली राहील आणि याला कोणी विचारणार नाही, याची किंमतही केली जाणार नाही. ते किंमत जे होतंय ना, त्यामध्ये असलेला जो अंश आहे, त्याची किंमत होते. म्हणून एक दिवस आपल्याला आल्यानंतर जावं लागतं, हे अंतिम सत्य आहे, हे आश्चर्य आहे, नाही का? हे आश्चर्य आहे का एक दिवस जावं लागतं. आया है सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ी चले, एक बंधे जंजीर. एक बांधले जातो यमाच्या जखड्यामध्ये आणि एक सिंहासनावर चढतो. आपण सर्व आहोत ते प्रवासी आहोत, निवासी कोणी नाही इथे, कोणी नाही निवासी. जसं एसटीचा प्रवास असतो, रेल्वेचा प्रवास असतो, जोपर्यंत तिकीट आहे तुमची तोपर्यंत प्रवास आहे. तिकीट संपलं, उतरावं लागल. मग त्या तिकिटा कोणतीही असो, रिझर्वेशनच्या असो का कोणतीही असो. म्हणून मनुष्य जन्मताच मृत्यूचे तिकीट काढून आयुष्याच्या गाडीने प्रवास करीत असतो. हा प्रवास आहे दादा, प्रवासी आपण सर्वजण आहोत, निवासी कोणीच नाही इथं. जो कोणी म्हणत असेल मी निवासी आहे, त्याचा अहंकार बोलतो.
अहंकारानं मनुष्य प्रफुल्लित झालेला आहे आणि पण एक दिवस त्याचा अंत होणार आहे. हे माझं आहे, ते माझं आहे, तो म्हणत असेल, तो बोलत नाही, त्याचा अहंकार बोलतो. कारण जो येतो तो जातो. फरक एवढा आहे, एसटीचा प्रवास 1 तासाचा, 2 तासाचा, 3 तासाचा, एका दिवसाचा, 2 दिवसाचा असू शकतो. आणि हा जो प्रवास आहे तुमचा आवागमनाचा, हा प्रवास तुमचा किती? 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 70, नाही का? बस झालं तिथपर्यंत. फरक फक्त कालमर्यादेचा आहे. सर्वजण इथं प्रवासी आहे, पण कशाचाही अहंकार करू नका.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराया का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. किती करणार आहे तुम्ही? किती अहंकार करणार आहे? काय येणार आहे सोबत? हा, याले चिमूट घे, त्याले चिमूट घे, करता करता शेवटी काय आहे? तू जाशील तर काय घेऊन जाणार आहे? स्वतःचे कर्म घेऊन जाणार आहे. आला होता बंद मुठीत घेऊन, कर्मच घेऊन आला होता. जाशीलही तर तू स्वतःचे कर्म घेऊन जाणार आहे. मग सत्यकर्म, सत्यकर्म करा, वाईट करू नका.
वाईट कर्म जर केले तर फेका ते फ्रूट. तुम्ही जर वाईट कर्म केले तर वाईट फळ तुमच्या पदरात पडेल. अरे, कदाचित कोणाचं चांगलं जर नाही करता आलं ना, पण वाईट पण कोणाचं करू नये, कारण प्रत्येकाला मन आहे, आत्मा आहे.